सुप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजलेत आता दहा आणि आपण बरेच दिवसानंतर हा vlog शूट करतोय आणि आज आपण परत आपल्या गावी आलो आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला एक ओळख करून देतो. हा बघा, हा तुषार आहे आणि तो जो दिसतोय तो राहुल आहे. राहुल हाय कर, तुषार हाय कर. तुषारला तर तुम्ही गणपतीच्या सगळ्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आज आपण अशा लोकेशनला चाललो आहे की ती ती जागा आता हळूहळू प्रसिद्ध व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजे पावसाळ्यात ऑलमोस्ट ती जागा फेमस होईल. ती जागा आहे lanja तालुक्यापासून साधारण दहा किलोमीटर अंतरावरती वेरवलीमध्ये बुद्रुक गावामध्ये बेर्डेवाडी तेथील हा कृत्रिम केलेला धबधबा. आज आपण त्याच ठिकाणी चाललो आहे. सोबत तुषार आहे आणि आता सव्वा दहाची बस म्हणजेच आपली लालपरी येणार आहे. आजचा ट्रॅव्हल हा आपला एस टीमधून असेल. एस टीमधून आपण कोरले फाट्यापासून आठ नऊ किलोमीटर आहे, तिकडे आम्ही veravali स्टॉपला उतरू. तिकडून आम्हाला गाईड करायला आमचे सोबत काका येणार आहे, त्यांच्यासोबत माझी लहान थोडी भावंडंसुद्धा येणार आहे. तर आता आपण ट्रॅव्हल एन्जॉय करूया. तुम्ही हा vlog स्किप करू नका, तुम्ही हा vlog पूर्ण कंप्लीट पहा आणि तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करतो. आणि मी पण तुम्हाला भरभरून काही नवीन नवीन प्लेसेस दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि vlog स्किप करू नका, कंप्लीट बघा.
ओके ओके, बस झालं. थांबतील आता.
अंगावर येतो बाहेर. तुषार पाटी आहे. तर आता बस सुरू झाली आणि आता आपण गुरववाडीत होतो एक्झॅक्ट. आणि आता गुरववाडीतून आता बस निघाली आहे. गुरववाडी हे आमच्या वाडीतलं असं स्टॉप आहे की जिकडे गाडी दोनदा येते. म्हणजे जेव्हा सगळी काम करणारी लोक, शेतकरी म्हणा या इतरही इतरही माणसं, म्हणजे जी लांबून येणारी माणसं असतात त्यांसाठी गाडी इकडे डबल आणली जाते. आत्ताच मित्रांनो उतरलो आणि गरम तर लिटरली एवढं होतं आहे ना, गरमाच्या वाफा मारतात. ॲक्च्युअल रस्त्यावरती असं उभं राहिलं ना तर असं वाटतं की चप्पल आता जळेल, एवढं गरम होतं. आणि आत्ताच जस्ट आम्ही उतरलो बसमधून. आम्हाला सांगितलं गेलो तर रामवाडी स्टॉप, आम्हाला आता उतरवलं आहे कंडक्टरनेच, पण ॲक्च्युअल हे मंदिर आहे केदारलिंग मंदिर. तर आता आमचे काका आता इकडे आम्हाला घ्यायला येणार आहे. तुर्तास आपण आता आपल्याकडे जवळजवळ अर्धा तास बाकी आहे. तर आत्ता आपण ते समोर जे दिसतंय बघा, तुम्हाला दाखवतो मी, ते समोर जे दिसतंय त्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊया. हे मंदिर गुरववाडी येथून जवळ आहे खूप. आणि आता आम्ही इकडे रस्त्याच्या कडेला उतरलो आहे आणि इकडे कोणीच नाही आहे ॲक्च्युअल. तर आता आपण जाऊया मंदिरात आणि दर्शन घेऊया. तर मित्रांनो आता मंदिराचं काम सुरू आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा एंड मंदिराचं मेन प्रवेशद्वाराचं काम चालू आहे. आणि हे बघा मंदिर. तर मित्रांनो मंदिर पाहू शकतात तुम्ही, मंदिर किती मस्त आणि सुंदर आहे. आणि हे बघा मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघा. चला तर मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया. हा बघा मंदिराचा आजूबाजूचा परिसर खरंच खूप मस्त आहे. तुळसबाग एवढी छान आहे आणि असा हा आजूबाजूचा सगळा परिसर आहे. आणि मंदिर अक्षरशः खरंच खूप मोठं मंदिर आहे. काय बोलतो, कसं वाटलं तुला मंदिर हे? छान होतं मंदिर. ॲक्च्युअल आम्ही चुकीच्या स्पॉटला उतरलो. आम्हाला काय, मला तर मी तर मुंबईचा असल्या कारणामुळे मला इकडचं काय माहिती नाही. आणि आज आम्ही ज्या ठिकाणी चाललो आहे तिकडे हा पण कधी गेला नव्हता तुषार. आणि कंडक्टरने आम्हाला सांगितलं की राम मंदिर या ठिकाणी उतरवतो बोलला, आणि त्याने ॲक्च्युअल आम्हाला आता चुकीच्या जागी उतरवलं. बट मंदिर समोर म्हणजे मंदिराच्या समोरच आम्ही उतरलो आणि समोर मंदिर दिसलं. तर बोललो की अनायसे आता आपण इकडे उतरलोच आहेत तर मंदिराचं दर्शन घेऊया. मंदिरामध्ये खरंच मस्त मूर्त्या होत्या. मंदिर कशी असावी, मंदिर असावी ते ही फक्त कोकणातली मंदिरं. कोकणातली मंदिरं ही खरंच खूप सुंदर आहेत. आणि ऑल ओव्हर आजूबाजूचा परिसर पण म्हणजे गावच्या लोकांनी खरंच खूप स्वच्छ ठेवला होता, म्हणून आम्ही आलो. मंदिराच्या परिसरात आतमध्ये शूटिंग काढायला अलाउड नव्हतं, म्हणून मी जास्त काय तिकडे काही शूट केलं नाही. आणि देवपूजासुद्धा चालू होती म्हणून मी तिकडे काय बोललो नाही, मंदिराच्या बाहेरच्या परिसरात सगळं बोललो. पण दर्शन घेऊन खरंच खूप छान वाटलं. आता रस्त्यात चालतोय आणि वरती एवढं ऊन आहे, हे बघा हवा टाईट झाली आहे, अक्षरशः वाट लागली आहे वाट. गरमी खतरनाक आहे, हवा आहे थोडीफार पण डांबरी रस्ता असल्या कारणामुळे थोडीशी हीट लागते. आणि चप्पल पण बोलतात ना, चप्पलमध्ये पण थोडं गरम गरम फील होतं एकदम. तर बघूया आता किती वेळ लागतोय. काका तर बोलले की पंधरा वीस मिनटं लागतील, तुम्ही चुकीच्या स्टॉपला उतरलात. आता बघूया किती वेळ लागतोय. हाय तर मित्रांनो, आता फायनली आपण इकडे येऊन पोचलो आहे आणि समोर डॅम आहे तो बघा, मला दाखवतो मी तिकडे पुढेच चाललो आहे. आता इकडे पोचलो आहे आणि एवढं लांब नाही आहे हे जेवढं वाटत होतं, जवळ आहे. मी लोकेशन मेन्शन करीन. आणि मोठे काका आहेत ते आणि त्यांची फॅमिली ही सगळी. ठीक आहे. We are very excited. Finally मित्रांनो आपण पोचलोय आणि तो दिसतो तो समोर धबधबा आहे. हा बघा, तुम्ही पाहू शकता तिकडे किती सारे पर्यटक आलेले आहेत. तर मित्रांनो फायनली खूप मजा आली. veravali गावापासून खूप जवळ आहे. तुम्ही veravali गावाचं केदारलिंग करून एक मंदिर, जे मगाशी आम्ही आलो त्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, त्या मंदिरापासून जवळजवळ हार्डली पंधरा ते वीस मिनिटं लागतील तुम्हाला इकडे यायला. आणि कोणाला पण तिकडे रिक्षा स्टँड आहे, कोणालाही विचारलं तर ही प्लेस कोणीही सांगेल. फक्त वरती डॅमवर जायला अलाउड नाही आहे. बाकी इकडे almost fun and lots of enjoy करायला लोक येतात. फक्त एक इकडे आता ही नवीन प्लेस असल्या कारणामुळे आता इकडे जरा पर्यटक खूप यायला लागले आणि इकडे बहुतांश ठिकाणी प्लास्टिकचा कचरा आणि बॉटल्स, दारूच्या बॉटल्स, बिअरच्या बॉटल्स अशा सगळ्या इकडे लोकांनी टाकून गेल्यात. ही गोष्ट खूप चुकीची आहे. जसं जसं नवनवीन प्लेसेस लोकांना माहिती पडतात आहे तसं तसं लोक त्या गोष्टीची मजा घेतातच आहे, पण त्याबरोबर निसर्गाची हानीसुद्धा करत आहेत. त्यामुळे लोकांनी फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा, पर्यटनाच्या ठिकाणी येतात तर फक्त एन्जॉयमेंट करा, पर्यटन करताना निसर्गाचाही सांभाळ करा, एवढीच गोष्ट सांगतो. बाकी तर मित्रांनो आपण आता दिव्याला विचारूया की ही प्लेस तिला कशी वाटली, आपण हे तिला विचारूया.
ही प्लेस खूप छान आहे. तुम्ही पण कधीतरी या नक्की. हा धबधबा बघताय किती सुंदर दिसतोय, किती सुंदर आहे पाणी बघा त्याचं. आणि तुम्ही पण कधीतरी व्हिजिट द्या इथे.
एकदम पीसफुल आणि एकदम शांतता, म्हणजे तुम्हाला मुंबईच्या जीवनातून जर थोडी शांती हवी असेल तर कोकणात याच. पण आता ही सध्या ही व्हायरल झालेली व्हिडिओ इन्स्टाला आहे आणि ती व्हिडिओ पाहूनच मी इकडे आलो आणि दिव्याला मी बोललो की अरे मला ह्या मी गावी आलो तर मला ह्या प्लेसला एकदा व्हिजिट करायचं आहे. तर ती मला आज खास इकडे घेऊन आली, ती मला भेटली आणि सेकंड थिंग खरंच खूप मजा आली. ऑल ओव्हर आम्ही इकडे फन केलं. सो तुम्ही पण एकदा व्हिजिट करा या प्लेसला. तुर्तास बाय बाय. बाय कर.
Bye bye.